Okay.
Okay, but don't remove the label, please.
Eighteen का है, सही लग रहा है ना? तीस चाळीस युरोची शॉपिंग केलेली आहे. हे बघा. जय भीम, जय महाराष्ट्र मंडळी, कशा तुम्ही? स्वागत आहे म्हणजे सगळ्यांचं पुन्हा एकदा माझ्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. तर मुंबईमध्ये तर तुम्ही झुडिओवर बघितलं असेल, खूपच रिजनेबल आहे शॉपिंगसाठी. तसंच झारा झाला, एच एन एम झाला, ते तर कॉमन झालं, ते तर बाहेरचंच ब्रँड आहे. पण तसंच झुडिओसारखं एक Brestमध्ये पण एक आउटलेट आहे, त्याचं नाव आहे primark. एकदम रिझनेबल आहे, कॉस्टलीवर का कॉस्टलीवर काहीच नाही. तर म्हटलं मित्र पण बाजू सगळे येतात ते बाहेर, ते म्हटलं आम्हाला शॉपिंग करायचे आहे. म्हटलं ठीक आहे, शॉपिंग पण करू आणि जरा शूट पण करू आणि आपण तुम्हाला पण दाखवतो किती प्राईस आहे आणि कोणते कोणते ब्रँड इथं भेटतात, म्हणजे आणि किती प्राईसला आहे, कोणते कोणते छोटे छोटे ब्रँड पण आतमध्ये असतात. आणि फॉर एक्झाम्पल झालं तर त्याचं जे मेकिंग आहे ते आहे सगळं आपलं. किधर का ब्रँड है रे primark का? बांग्लादेश, सब बांग्लादेश का कपड़ा इधर मिलता है, उधर से आता सब पूरा एक्सपोर्ट करके. तर हा आता आहे माझ्यासमोर primark. तर हे बघा, हे त्याची आहे एंट्री आणि आपली पूर्ण मंडळ आहे, हे सगळं शॉपिंग करणार आहेत. पगार झालेला आहे, बोनस भेटलेला आहे आज. आणि आज जावेद आलं आहे खास बिअरवरून शॉपिंग करण्यासाठी Brestमध्ये. ते पण जे आहे सगळं तर बंद दिसतंय इथे. <laughs> तर या बाजूला आपले असे छोटे छोटे ब्रँड्स आहेत, J D eight sports, F R shoes वगैरे एकदम खतरनाक वाटतात. आणि आपण आपलं जेडीचं आहे सेफोरा, इथं आपलं सगळं लेडीजसाठी आहे, लेडीज लोकांचा मोठा ब्रँड आहे इथला. हे आपल्या वरती जायचं आहे ना? अरे वरती की नाही नाही इथून इथून इकडून या साईडने जायचं आपल्याला. नक्की मागे मी आलो होतो, लक्षात नाही माझ्या आता. हां, तर ही त्याची मेन एंट्री. इथून मेन एंट्री तिकडे तिथंच गेली. इथून असं हळूहळू चालत चालत यायचं आहे सगळं. प्रमोद, हा बघा इंडियन ब्रँड प्रमोद. प्रमोद याचा ब्रँड अँबॅसेडर आहे. आपल्या इंडियनचं शॉप आहे इथे. भारी वाटते नाव ऐकून, प्रमोद. काय इंडियनच असेल ना कोणतरी, त्याचाच वाटतंय. इथे पण आपलं मुलींसाठी वगैरे सगळं ॲसेसरी आहेत. प्रोजेक्ट एक्स पॅरिस, अरे जॅकेट भारी हा, पण ह्याला कॉस्टली असणार आहे सगळे. चला हे बघा, हे समोर आलं आपलं primark. चला आता आपण इथूनच जाणार आहे, बघू आतमध्ये काय काय. आणि या साईडला आहे आपलं foot locker, foot locker, keep your foot in the locker.
हे मॅन्स वरती वाटतं, मॅन्स.
हा, पण लहान पोराचं बघूया ना.
हां, हे सगळं लहान लहान मुलांचं आहे. हा पुन्हा लहान मुलांचा सेक्शन आहे. टू पॉईंट थर्टी युरोस. हे आपलं हे वाटतं लेंगा आहेत लहान मुलांना.
सेवन टू एट इयर्स.
Seven to हां, मग चांगलं ते मुलांसाठी.
eight years माझ्या पोरासाठी चालेल हे.
अरे हा कलर एकदम भारी आहे बा,
हा, ते बघितलं, जस्ट बघतोय रे काय काय.
घेऊन टाकतोय मुलासाठी आता. भारी भारी जॅकेट घे त्या मुलासाठी काहीतरी. मंडळी, हे जॅकेट बघा काय भारी आहे, ब्लॅकमध्ये एकदम जाड आहे. हे मुलांसाठी आणि मुलींसाठी आहे. आणि प्राईस बघा, हे दहा ते fifteen fourteen to fifteen years आणि प्राईस फक्त बारा युरोस. Not bad, पण एकदम भारी कपडा, एकदम आतून एकदम जाड आहे आणि सगळं साईज इथे लिहिलेले आहेत. खतरनाक. हे बघा, हे कार्गो पॅन्ट बघा खूप भारी आहे. सिक्स पॉकेट नाही तर एक आहे, दोन आणि इथं खाली एक तीन, तसेच ते तीन मा सिक्स पॉकेट बरोबर. आणि हे आहे आपलं पंचवीस युरोला. आणि हे सगळे मोठ्या माणसासाठी आहे जॅकेट्स वगैरे. हो हो, हे पण भारी आहे यार, मस्त आहे. थंडी थंडीमध्ये घालण्यासाठी एकदम भारीच आहे. एक्स्ट्रा स्मॉल आहे, फोर्टी युरोज. इकडे जास्त करून असेच कपडे असतात, कारण की इथं थंडीच असते ना भरपूर, त्याच्यामुळे. इथे बघा हे ब्लेझर्स वगैरे आहेत, कोट वगैरे लॉंग म्हणजे गुडघ्यापर्यंत असतात ते आहेत. आणि हे आहेत आपले टी शर्टसाठी सिम्पल प्लेन टी शर्ट आहेत, फक्त एक प्रिंट आहे. आणि याची प्राईस कितीला आहे? चौदा युरोपासून सुरुवात आहे. हो, आणि हे मस्त जर्सी यायला फुटबॉलसाठी भारी आहे. हो, इथं शूज आहे. मला कॅनव्हास शूज बघतोय मी, ते मोठे जे असतात ना तसे असेमध्ये, ते जर इथं मला भेटले तर मी घेणार ते, कारण की ते खूप भारी वाटतात. आणि इथं आपलं पूर्ण सॉक्स सेंटर. हो, हे भारी आहेत, रात्री झोपताना एकदम स्मूथ आहेत. याला एक नंबर आहे. पण हे बाहेर घालून जा घालून जाऊ नाही शकत आपण, घरामध्येच आपलं बेडरूम टू बाथरूम त्यासाठीच आहेत. छान आहे कलेक्शन, एकदम भारी आहे. एकशे एक आहेत, जरा प्रिंट वगैरे पण आहेत, पण भारी वाटते. आणि या साईडला आहेत आपले शूज वगैरे आहेत, तसे खूप मोठे अजून वरच्या सा वरच्या साईडला पण आहेत. आपण आता ग्राउंड फ्लोअरला आहेत. हो, ब्लॅक शूज याची प्राईस आहे एटीन युरोस, पण हे नॉर्मल वाटतात. आणि आपले चेल्स चेल्सी बूट्स, याची प्राईस किती आहे? Twenty four euros, twenty four euros Chelsea boots. बघा या साईडला फुल क्रिसमस कलेक्शन आहे, कारण की आता क्रिसमस पण येणार आहे, तर भारी क्रिसमससाठी पण स्वेटर्स वगैरे इथं आणून ठेवलेत. हो हो, ब्लॅकमध्ये तर फुल भारी वाटतं यार.
अरे हे भाई खतरनाक आहे यार, हे लय भारी आहे. एटीन युरोजला आहे. ह्याच्यामध्ये मी काहीतरी तोडपाणी करू शकतो, पण स्मॉल एक्स्ट्रा स्मॉल आहे, हे मी ट्राय करणार. आणि या साईडला पूर्ण मुलींचं, लहान मुलांसाठी आहे, त्यांचे सगळे कपडे व शूज वगैरे आहेत. कलेक्शन बाकी एकदम भारी आहे यार primarkमध्ये. हे त्यांचे शूज वगैरे आहेत. यांचे लहान मुलांचे शूज बघू कितीला आहे, स्वस्तामध्ये पाहिजे आहेत. ह्याला अठरा युरोला आहेत ते पण. अठरा युरो म्हणजे झाले किती माहिती आहे काय, सतराशेपर्यंत झाले काहीतरी, सोळाशे सतराशे इंडियन प्राईसमध्ये. आता हेच जर शूज आपण गेलो घ्यायला तर नाही नाही म्हणतं तरी लहान मुलांच्या तेवढीच प्राईसला भेटतेच ना तसं पण शोरूममध्ये बघायला बघायला गेलं तर. तसं असं मला वाटतं सेमच वाटते, काय एवढा डिफरन्स वाटत नाही आहे इथल्या आणि मुंबईच्या प्राईसमध्ये. हे बघा सगळ्यात स्वस्त बघा, हे मला दिसलं आहे आठ युरोला आहे. हे सगळे ट्रॅक्स पॅन्ट्स आहेत, पण एकदम जाड आहे. अरे ये ले, ये देख, आठ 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 युरो का ये ट्रैक पैंट, सस्ता है रे ये पूर.
हाँ,
हाँ, और ये ग्यारह यूरो का है. ये तो हुडीज है.
उड़ीस।
हाँ है क्या, ये लेना ना, अच्छा है, तो रात को पहन भी सकते हैं ठंड के लिए.
हाँ,
ग्यारह यूरो का इतना भी महंगा नहीं है वो, सही है.
नहीं नहीं, सही है अपना कपड़ा.
देख ना, हम्म ओपन कर पूरा एक कैसा देख देख.
अच्छा है कपड़ा.
हाँ कपड़ा तो अच्छा दिख रहा है. हाँ हाँ एकदम प्लेन आहे आणि प्रिंट वगैरे काहीच नाही याच्या याच्यामध्ये, पण चांगलं आहे. तर मंडळी मला बघा हे खूप आवडलं आहे, एक्स्ट्रा स्मॉल आहे आणि एटीन युरोचे. आता मी घालून बघतोय कसं दिसतं ते, ह्याच्यावरच घालून दिसतो. याचं एकदम परफेक्ट असेल तर मी घेणार याला. पण मला हात जरा याचे मोठे वाटतात आणि धुतल्यावर कसं लूज नाही झाले पाहिजे. आता काय माहिती घालून देणार का नाही मला. हो हो भारी वाटते रे पण हे, है ना.
हम्म,
अच्छा ना, एटीन का है, सही लग रहा है ना.
अच्छा लगा, सही लगा.
एटीन युरो not bad. हा हे कसं थंडीवर मस्त वाटतं पण आहे. घेऊन टाकतो याला, ले लेतो है ना, परफेक्ट है ना, ज़्यादा टाइट भी नहीं कुछ नहीं ना, एकदम बरोबर आहे ना लूज.
घेऊन टाक, घेऊन टाक. नहीं,
बटन लावून बघतो म्हणजे कसं व्यवस्थित समजेल तरी, म्हणजे किती टाईट आहे.
सही है.
ठीक आहे, अरे भारी दिसते. चला हेच घेऊन टाकतो मी तर मंडळी, एटीन खर्च करतो आज. ठीक आहे. तर तन्मयने बघा हे जॅकेट घेतले, अठरा युरोचंच आहे, ब्लॅकमध्ये, एकदम भारी वाटतं, एकदम जाड आहे.
चांगला दिस.
हाँ अच्छा दिख रहा है वो, तेरे को कंफर्टेबल लग रहा है ना वो?
हाँ.
हाँ तो ले ले, अच्छा दिख रहे हो. तुला पण बघा, इथं पण भारी भारी जॅकेट्स आहेत लहान मुलांसाठी. लहान मुलांचा कलेक्शन एकदम भारी आहे जॅकेट्स वगैरे. आता माझी सध्या मुलगी एकदम खूपच लहान आहे, तर मी काही तिला आता घेऊ शकत नाही, तिला घेणार पण नंतर. आताच झालेत, आता तीन दिवस झालेत माझ्या मुलीला. हे बघा, इथं फुल वेल्वेट आहे, एकदम सिल्की सिल्की आहे यार, एकदम भारी वाटतं, एकदम मऊ आहे. आणि याची प्राईस नाही ना अठरा असेलच, याची तेवीस आहे, कारण की एकदम सिल्क आहे याच्यामध्ये पूर्ण. हे सगळं पार्टीवेअर वाटतात, ते एकदम भारी वाटतात. पण इथे पण किड्ससाठी एकदम भारी आहे. आणि हे चार ते पाच वर्ष पाच वर्षाच्या मुलासाठी आहे. आणि याची प्राईस एकदम भारी, एकदम स्मूथ, एकदम सॉफ्ट आहे. हे एक वरचं आहे आपला टी शर्ट आहे आणि इथं पाटी पायजामा आहे. आणि प्रिंट बघा एकदम मस्त, एकदम क्यूट प्रिंट आहे. एक पायजामा आणि ते हे. आणि याची प्राईस किती आहे, सेवन युरोज आहे बघा. हे मी हे एक घेतो सियासाठी, एकदम छान वाटते ते पूर्ण आहेत कलेक्शन. आणि ते अभय पण त्याच्या मुलासाठी वर कपडेवर घेतोय. जीन्सची प्राईस बघा किती आहे, अठरा युरोपासून तर आपला जीन्सची प्राईस आहे. हे सगळे आपले स्ट्रेट जीन्स आहेत, स्लिम जीन्स आहेत. आणि या साईडला सगळे आपले कार्गो लावलेले आहेत. आणि हे सगळे आपले बॅगी जीन्स आहेत इकडे ट्वेंटी युरोजला. चला आता आपण सगळ्यांनी वरती जाऊ. सगळे आलेले आहेत आपापल्या बॅगी घेऊन. सगळे नाही नाही म्हणतात तरी पण तीस चाळीस युरोची शॉपिंग केलेली आहे. हे बघा, सगळ्यांच्या हाता सगळ्यांच्या हातामध्ये बॅग आहेत, कोणाच्या हातामध्ये खाली नाही, सगळ्यांनी शॉपिंग करून घेतलं झालेलं आहे. आता फक्त बिलिंग करू आपण पुढे जाऊन आणि बघू वरती काय आहे ते, कसं काय ते. आणि आपण आलो आता पहिल्या माळ्यावर. आता पहिल्या माळ्यावर बघू काय काय इथं भेटेल, ॲक्सेसरीवर काय येत ते. तर आता आपण आलो पहिल्या माळ्यावर आणि स्टार्टिंग होतं आपल्या मुलींचं डायरेक्ट सेक्शन. मुलींचं बघा जॅकेट्स वगैरे एकदम एक्स्ट्रा स्मॉल, स्टार्टिंग सव्वीस युरोपासून. तर इथे या साईडला पूर्ण मुलींचं सेक्शन आहे पूर्ण हा. आणि जॅकेट्समध्ये पण कलर सगळे दिलेले आहेत. आणि मेड इन बांगलादेश, चायना सगळे ब्रँड्स आहेत अवेलेबल. तसेच इथे आपल्या लेदरमध्ये पार्टी वेअर्स आहेत. तसेच इथे थोडेफार मिक्सअप आहेत मॅन्समध्ये पण, ते आहे थंडीच्या वगैरे सगळे काय ते. आणि आपले पूर्ण ते फुल लेंथमध्ये पण जे लेडीज घालतात ते आहेत. या साईडला पूर्ण शूज कलेक्शन वगैरे आहेत. यांचे पण किती नऊ डॉलर आपलं सॉरी नऊ युरोजपासून सुरुवात आहे स्टार्टिंग. तसं तुम्ही क्वालिटी घ्याल तसं ते वाढत वाढत जाणार प्राईस. हे बघा फुल ऑन खतरनाक आहे, एकदम भारी डिझाईन आहे यार. आणि या साईडला पूर्ण मोठे आहेत.
प्युअर लेदर आहेत, प्युअर लेदर आहेत सगळे ते. ठीक आहे, चला मंडळी, मी आता जरा त्याचं प्रायमार्कचे बिलिंग करतो. ते आपली पूर्ण बॅग आहे, तर बिलिंग अकाउंट एक इथे आहे, बिलिंग काउंटर. तर सगळं बिलिंग करून घेतो पहिलं, सगळ्यात पहिलं म्हणजे.
Thank you.
Welcome is twenty six twenty euros. बाकीचे दे का बाई.
You. If the size is not good for you, you can change it in this day. Okay, change it.
Okay,
Okay, but don't remove the label, please.
yeah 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 so I need to show this receipt over there.
Thank you. <laughs> I speak English little little.
<laughs> It's okay, it's okay, it's okay. आता तिकडे हां, इथेच इथेच आहे, चालतं इथे पण. तर ठीक आहे मंडळी, आपलं शॉपिंगवर सगळं करून झालेलं आहे. तर तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला नेहमीसारखं लाईक, सबस्क्राईब, कमेंट करायला विसरू नका. भेटू आपण पुन्हा एकदा नेक्स्ट व्हिडिओमध्ये.